अरे हळू हळू.
कसायाच्या आई म्हणणाऱ्या या शोभा बच्छावचा, अरे हिंदूंच्या गायी सोडवणाऱ्या शोभा बच्छावचा, अरे गोरगरीब कार्यकर्त्याला पाय धुणाऱ्या या नाना पटोलेचा, अरे गरीब कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेणाऱ्या नाना पटोलेचा.
अरे थांबा हो.
अरे गाई सोडण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांवर दबाव टाकणाऱ्या खासदार शोभा बच्छावचा, अरे या खासदार शोभा बच्छावचा, गोरगरीब कार्यकर्त्याकडून स्वतःचे पाय धुणाऱ्या नाना पटोलेचा.
शोभाताई बच्छाव खासदार ताई यांनी पोलीस स्टेशनवर दबाव आणून, SPंवर दबाव आणून ते सोडवण्यासाठी जी प्रयत्न केले आणि ज्या गायींची हत्या करण्यासाठी कसायाने त्या क्लिपमध्ये बोललेलं आहे की या गायी कत्तलीसाठी नेत आहेत, तरीसुद्धा देखील शोभाताईंनी त्याचा विचार न करता फक्त त्या कसायांना कशी मदत करता येईल हा विचार केलेला आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या धुळे महानगरातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो आणि शोभाताई बच्छाव यांना योग्य ती शिक्षा मिळायलाच पाहिजे. कोणी पण सांगाल तिथं की कसाई सांगतोय की या गायी कापायसाठी न्यायची आहे, स्पष्ट शब्दात बोललेला आहे तो. आणि तुम्ही पण ती क्लिप ऐकली असेल, नाही तर परत एक वेळेस ऐका आणि तुम्ही ठरवा हे षडयंत्र आहे का खरंच कसाईंच्या गायी वाचवण्यासाठी केलेले शोभाताईंचे प्रयत्न आहे.
पहिल्या क्लिपमध्ये आपण पूर्णपणे बघा, तो बोलण्याच्या अगोदर ती म्हणते की मी पोलीस अधिकाऱ्यांना आणि आयजींना फोन लावलेला आहे. म्हणजे अगोदर त्यांना ही कोणीतरी बातमी दिलेली आणि इस्लाममध्ये कुठेही गायी कापण्याचं हे नसताना जाणून बुजून हिंदूंच्या गायी कापल्यानंतर हिंदुत्वामध्ये, हिंदू लोकांमध्ये याचा प्रक्षोभ वाढेल. बकरा ईद म्हटलेलं आहे, गाय ईद नाही म्हटलेलं आहे, बैल ईद म्हटलेलं नाही. मुळात बकरा ईद म्हणजे बकऱ्यांना कापलं पाहिजे.
तो स्वतः म्हणतोय, माय तुम मेरी माँ हो, आई हो और आई, हमने तुमको क्या क्या करके चुन के लायला है. पांच इसमें तुम गिर गई थी, अकेले मालेगांव ने तुमको किएला और करोड़ों रुपयों का माल हमारा जब्त हो गया है. 2 दिन में ये छुड़ाओ, नहीं तो हमको कुछ अलग करना पड़ेगा. म्हणजे एका प्रकारे त्याने धमकीही दिलेली आहे. आणि म्हणून या घटनेचा हिंदुत्ववादी संघटना आणि भारतीय जनता पार्टी धुळे जिल्हा महानगराच्या वतीनं जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये, सर्वांच्या उपस्थितीत हा निषेध केलेला आहे. त्याचप्रमाणे गेल्या 3 दिवसापूर्वी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी, यांना कुणी मांत्रिकांनी सांगितलं असेल, यांनी मांत्रिक विधेयक आणून हा महाराष्ट्र पुरोगामी आहे हे सिद्ध असताना सुद्धा त्यांना कुणीतरी सांगितलं असेल की एखाद्या गरीब कार्यकर्त्याकडनं जर तुम्ही तुमचे पाय धुवून घेतले तर येणाऱ्या काळात तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकता की काय. आणि म्हणून त्याने त्या गरीब कार्यकर्त्याला पाय धुवून पुसायला लावले. परंतु आमच्या पंतप्रधानाने गरिबांचे पाय पुसलेले आहेत, गरिबांचे पाय धुवून त्यांची पूजा केलेली आहे. आणि या नेत्याने स्वतःचे पाय धुवून घेतल्यामुळे हा गोरगरीब ओबीसी समाजावरही अन्याय झालेला आहे. या घटनेचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी ओबीसीच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टी धुळे जिल्हा महानगराच्या वतीनं नाना पटोले यांचा जोडो मारो आंदोलन करून त्यांनी या घटनेमध्ये आपला राजीनामा देऊन मी पुरोगामी तत्वाला काळीमा फासलेला आहे हे सिद्ध करून द्यावं आणि त्यांनी राजीनामा द्यावं अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो.